भारतीय शेअर बाजारातील उलथापालथ कायम आहे. एखाद दुसरा दिवस निर्देशांक वर जातो आणि पुन्हा खाली येतोय. आज निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये मोठी घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्स 1390 अंकांनी घसरून 76,024वर आला, तर निफ्टी 353 अंकांनी घसरून 23,165वर बंद झाला. परिणामी आज गुंतवणूकदारांचं 3.49 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या शुल्कामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदार अस्वस्थ आहेत. त्यामुळे आज भारतीय शेअर बाजारात चौफेर विक्री झाली. साहजिकच सेन्सेक्स 1390 अंकांनी घसरला आणि 76,024वर बंद झाला, तर निफ्टी 353 अंकांनी घसरून 23,165वर बंद झाला. IT कंपन्यांचे शेअर्स आज 1.8 टक्क्यांनी घसरले. आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 3.49 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. दुसरीकडं कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यानं वाढत्या महागाईची चिंता वाढली आहे. काही दिवसांपूर्वीच शेअर बाजारात चांगलीच तेजी आली, त्यामुळं गुंतवणूकदार नफा बुक करत आहेत. त्याचा परिणाम भारतीय शेअर बाजारावर होऊ लागलाय.